एका लोकप्रतिनिधीला लोकशाहीमध्ये आंदोलन करावं लागतं, हे मोठं दुर्दैव. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार प्राजक्त तनपुरे. इथे येऊन लोक रडतायत. खासदार साहेबांनी या ठिकाणी मोठं व्यासपीठ उपलब्ध करून दिलंय. पोलीस दलातील प्रतिमा काही निवडक लोकांनी मलिन केली आहे. एका लोकप्रतिनिधीला या ठिकाणी आंदोलन करावे लागते, हे लोकशाहीमधील मोठं दुर्दैव आहे, असे प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार प्राजक्त तनपुरे यांनी बुधवारी 24 जुलै रोजी रात्री 10 वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय येथे केले.
निश्चितपणे एक कुठंतरी पोलिसांमधला माणूस जागा होऊन एक संवेदनशीलता कुठंतरी दाखवायला पाहिजे होती. इथं येऊन लोक रडतायत, त्यांच्या वेदना इथं वाट मोकळी करण्याचं व्यासपीठ खरं मी तर म्हणेल खासदार साहेबांनी या ठिकाणी उपलब्ध करून दिलेलं आहे. आणि ज्या पद्धतीनं LCBतल्या काही लोकांनी, आम्ही सगळे पोलीस दोषी असं म्हणतच नाही आहे, पोलीस दलातील प्रतिमा काही निवडक लोकांनी जो नंगा नाच इथं घातलेला आहे, हैदोस मी आज म्हणजे इथं आल्यावर जे अक्षरशः लोकांचे ऐकलं असं मन हेलावून जातं, इथपर्यंत खरं माणुसकी विसरून नंगा नाच घातलाय खरं काय. आणि कुठंतरी अशा लोकांना तात्काळ शिक्षा करून पोलीस दलाने आपली प्रतिमा काहीतरी सुधारण्याचा त्यांना स्कोप आहे. पण जर अशा लोकांना तुम्ही पाठीशी घालत असाल, चौकशीच्या नावाखाली वेळ काढणार असाल, तर हे खरं या राज्यातल्या पोलीस यंत्रणेचं खरं अपयश आहे. आणि कुठंतरी संवेदनशीलता पोलीस प्रशासनाने असेल, राज्यकर्त्यांनी देखील दाखवून कठोर कारवाई अशा लोकांवर करून पोलीस दलाचं जे या महाराष्ट्र पोलिसांचं जे नाव आहे ते कुठेतरी बदनाम होण्यापासून वाचवलं पाहिजे.
याच्यामध्ये लोकप्रतिनिधी उपोषणाला बसले असताना पोलीस कारवाई करत नाही किंवा पोलीस पुढे येत नाही, याच्यावर राजकीय दबाव आहे असं वाटतं तुम्हाला?
निश्चितपणे ना, आता एक संसदेतला खासदार या ठिकाणी आहेत, इथे एक आमदार देखील सपोर्टला आलेला आहे. असे जिल्ह्यातले लोकप्रतिनिधी येताना जर काय पोलीस दल जर काय करत नसेल तर निश्चितपणे काहीतरी आम्हाला शंका घेण्यास वाव आहे की राजकीय काहीतरी यांना सूचना आल्या असतील की, आणि राजकीय आशीर्वाद असल्याशिवाय इतकं एवढं मोठं आंदोलन, एवढे जबाबदार लोकप्रतिनिधी असताना देखील जर काय होतं, निश्चितपणे कुठेतरी राजकीय याला हे असण्याची शक्यता नाकारता येत नाही.
हे निलेश लंके यांनी हे आंदोलन करू नये आणि त्यांनाच 5 कोटीची ऑफर दिली.
असं आहे म्हणजे बघा, म्हणजे याचा अर्थ तो 350 कोटीचा आकडा निश्चितपणे 500 कोटीचा असणार आहे.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये.
HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.